आजी आजी.
ओले बापाले, आ बाबूल तर आज बाई खाली गुतलाच नाही वाटून नाही. आजी चोळच या वाटते, आजी चोळच या वाटते है ना?
हा मग काय तर बाप्पा, आता आजी नव्हती एवढे घरी तर नाताले किती आठवण येत जाय. म्हटलं आई बरोबर त्याला आठवण येत जाय, जाय जाय तुमच्या खोलीत पाय ते समजे काही नाही, विचारतं काही नाही, मग बरोबर पाय.
हा हो मग माय मला किती आधी आहे बाई. मी तर बालीले म्हणू मी ना माय <laughs> तिला म्या म्हणले, म्हणलं माय त्याला सोड, माय सुनीचे येले चालू असतील म्हणलं. <laughs> लय भारी गेलं शिन का शिटू आहे नाही, लय त्रास दिला असेल नाही गेले बागो धंदा करणं.
<laughs> हो ना आई, म्हणजे कधी कधी तुम्ही रडकून येत जा, इतका मला त्रास आहे हा.
हा आईला त्रास देतेस आता, गुदू गुदू हसायते तुले. हा काऊन त्रास देतेस? हा आबा संग वावरात कोण ना जातेस मग? हा
बापा आबाने किती वागवलं, आबान लय बोला. बाबा वावरातून आले की आई घेऊन जातो बाहेर, तर ती वळाखाली बस दोन दोन घंटे गेले बसवत तर ती खेळवत तिकडे. तेवढ्यात मग मी संध्याकाळचा स्वयंपाक गिंपाक करू.
बापा रे, बरं आहे मग तो. हा बरं आबाले कामाला लावतो. हा <laughs>
तुम्ही बालताच्या घरी मस्त गमलाशील नाही <laughs> लेकर रे. मग आलता ना सुनूचा फोन ना, आजी आली आम्हाला गमून नाही राहिलं. म्हटलं आम्हाला लय गमून राहिलं. <laughs> आमची आजी घरी आणली म्हणलं. पा म्हटलं श्यामा आजी जवळच आहे म्हटलं आज सकाळपासून.
हो व, ते लेकराले आज गमत नशी. पण लय आटेलात बालचे लेकर, लयच आटेला तू माय, लय त्रास देतात बाई तिले. असंच पाहिजे न, हेच पाहिजे न, आता पाहिजे न, माय काय माय. आणि बाली तशीच नाचते त्याच्या पुढे. म्या म्हणलं माय जर लेकर असे असते ठाकत असते तर दोन दिले साजऱ्या लावून काही ना ठाकणं.
<laughs> नाही बाई, लेकर तर समजदार आहेत.
काही नाही हो माय, समजदार की मजार. लाटेलपणा करतात पोरगी तर लस. ती येणी माई, मी म्हणून घालून देतो ना माई, नाही माई मम्मीच घालून देते. आता येणी घालून दे तर दोन दोन बुचे तिले म्हणून मी देतो ना घालून, तिचा तितका अभ्यासात टाइम राहते. हा हो नाही, माई आईच देते घालून, माई आईच देते घालून. लयच बाई आजी तर लय बोले तिले.
हो का? <laughs> आजी चांगलं राहिले.
हा माय बाई मस्त चांगले मस्त ना वाटे. म्हणे ना मालीले मी तर राहतो व, पण तो मायले लय घाई झाली. तिले या ना वाटे, तिले गमेत ती मस्त राहिला. हो मस्त राय.
बलते सांगत ना आलता बलतेचा फोन. <laughs> नात जवायला सुधारून गेली म्हणे आजी. म्हटलं बरं झालं मग. <laughs> लय म्हणे आज मला म्हणे म्हणत म्हणे तू काही जास्त टेन्शन घेऊ नको, मी तुला लय काम करू लागतो. म्हटलं बापा म्हटलं हे सोबत झालं.
काचा व लयच बा पाहुणा आहे व लयच करते निरा. मला तरी दोन तीन खेप चांगला झटकलं, गोड बोलून चिमटा घे माली येते नाही बरोबर आहे पाय बरोबर चोप असे बोले व मला कधी कधी हे वाटे म्हणे माई फुगते पाहुणा नसताच दांगडो होईल. पण काही नाही बाई, पाहुण्याला काही बुड्याची राग नाही आहे काही. आपण तर होऊन लगे किती दांगडो करते माय बलीच्या भोवती आठ घोयना कर. पण माय न किती खेप बोलला, मायला खेप बोलली असं करता तुम्ही, तुम्ही कशा का तुम्ही कतशा का बोलली बाई बरोबर. त्याला चिमटा घे का त्याला चोपडे त्याची त्याला समजे नाही, पण राग नाही आला पाहुण्याला. एक दिवस माय बाई सासूचीच काढली होती, म्हटलं म्हटलं झालाय, पण काय नाही बाई बुडीली काही राग नाही आला का काय आला त्याचं त्याला माहित, पण काहीच नाही म्हणलं. मी मुकीच राहिली, मी मुकी राव मी म्हणून माय माय बोलते आपण हे बोला मस्त म्हणते तिच्या घरचे की आले मोठे ना आमच्या घरी भांडण राहिले, आपल्याला बाई शरमही लागते. काय करतो माय, आपली पोरगी आहे आपल्याला मुक करावं लागते. पण बलीच्या भोवती लय घोर आहे व माय बाई, लय घोर आहे. पाहुणा तसाच आहे माय, थय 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 घडीत तो यान घडीत असा. घडीत इतका साजरा राहते कसं माय बाई, किती कसं बाई आपण पुण्य ना एवढा साजरा जवाई भेटला. आणि कोई कोई ते हेकळ बोलाय इतका हेकळपणा करते माय, धड बोलतही नाही. काशे तरी काढले माय 15 दिवस पण आहे माय बाई कशाच राहतात काय माहित बाई. पोरीच्या घरी माया इतके इतके दिवस मला नाही गमतो माय. आपलं घर आपलं घर असते, ते जवळ शेवटी जवळ असते माय. किती काही म्हटलं तरी सारखं बसा निज का पाहुणे आले आले पदर घ्या ढमको का टमको करा हे तर माय बाई आपलं घर जती वाटलं तर ते लोयलन वाटलं तर निजलन वाटलं तर उठलं.
बबड्या आहे का घरी?
आ नाही बाबड्या घरी नाही. कोण तू? कोण आहे रे?
मी आहो काकू, सुधीर. बबडे का घरी?
नाही रे सुधीर, बबड्या नाही घरी. तू तर ट्युशनला गेला, नाही गेला का आज?
नाही, मी नाही गेलतो. मला वाटलं हा गेला नाही का?
नाही तो गेला शिटू ट्युशनलाच गेला ना बाई.
हो हो, ट्युशनलाच गेले.
हा तो गेला रे पोरा, गेला म्हणते तो.
बरं.
काय करू राहिला हो तुम्ही माय? का हो म्हटलं ते म्हणलं पांडुला लाव ना फोन, मी जातो आता, दिवाळी आहे आता तोंडावर. हा मी जातो बाई घरी, मला काही तो घरी गमत नाही आता. हा मी पांडुला फोन लाव, मले घ्यायला या म्हणा.
काऊन आजी, आमच्या घरी दिवाळी नाही का? थांबा ना, दिवाळीच्या पुढे काय जाता? दिवाळी करा आता, दिवाळी का ते नाही काय? तुमच्या घरी दिवाळी आहे आणि आमच्या घरी नाही काय? हे तुमच्या पोरीचंच घर आहे, राहणार ते.
<laughs> नाही व माय ओ पोरी, त्याला घरी दिवाळी आहे, दिवाळी नाही अजी नाही. <laughs> पण मा ना तू ना तू वाट नाही माझ्या घरी मा परनवतो मा असं तुम्ही लागला असेल मा वाट पाहू पाहू. <laughs> पाय ना पाय हे बेर कसं आजीजवळ गेलं, हं? कसं वय बरोबर आपली आजी काय माझजवळ नाही आला पुईत पुईत. हा स्वतःची आजी ओळखली. <laughs> हव मा पाहिलं ना, दिसल्या दिसल्या कसं त्याला हरीक झाला, कसं आला वा, हा? मग माय कोण म्हणतात मग जिकडलं तिकडेच भिडते. कसं ओळखलं त्यानं बरोबर आपली आजी होय आजी. हा कसं हरिक आला त्याले. <laughs> गुणाचा आहे व माय पोरग गुणाचा आहे.
ए सोन्या, ए सोन्या, मी काय म्हणे ऐकत नाही का तू?
हा ना ग आई, थांब ना ग, करतो ना, थांब ना.
ये ना या, इकूनच येत आहे ते, हो इकूनही जात आहे ते, दोन्ही रस्ते आहेत. हो इकूनही जाता येते, तिकूनही जाता येते, या या. <laughs> कोणाला आणलं माय बाई? माय कोण आहे बाई? पाहिल्यासारखं वाटून राहिलं, कुठं पाहिलं का? या बाई, वळखलं का हो? पाहुणीले वळखला? <laughs> काही वळखलं नाही वाटते. हा अरे हो, <laughs> या ना मावशी. बापरे, म्हणजे माझा पहिले तर विश्वास नाही भेटला, तुम्ही तर कसे काय असं. हो, ओळखलं बरं, वाटलंच पाहायला पाहिलं वाटलं की पाहिल्यासारखं वाटते, पण असं वाटलंच तुम्ही इकडे इथं याल बा. या या. माय बाई, तो भाऊजाईची मावशी होय ना, हो ती त्या याच्या घरी आले ना लग्नाला, ज्ञानूच्या घरी. हो का, असं का? या ना या. माय बाई, तर ते बा बाई, मला माहित होतं ते तुम्ही या गावात हा म्हणून, पण मला पाहुण्याचं नाव आहे आठवे माय बाई. <laughs> सांगतो तुमच्या सासूलाच विचारू मी तुमची वयख, त्यामुळे बापा ते मैसूनच वय. हो का, या ना या. हो माय मधला आता गावात गेलो आणि गेलो नाही घरी तर सकाळी म्हणे मा ननदच्या गावात गेली मावशी, मा ननदच्या गेली नाहीस काय पुशीन ना मले. मग वय काढली बाई न तुमच्या सासूबाईनं मग घरीच आणलं. हो चांगलं केलं, या ना या मावशी या. या बाई इकडे बसू. हा बाई इकडे या ना, घर आहे. हो बसा बसा बाई, काही आणू नका चहा पाणी, सगळं झालं आमचं. नाही नाही <laughs> असं कसं झालं म्हणजे काय, आल्यावर काय काय चहा नाही घेत का माझ्या घरी? ओ my बाई, हा बा आता त्या लगन घरी फरायचं दिलं आम्हाला समजायले तुमच्या सासूबाई त्या <laughs> तर ते मी आता ते खाल्लं. आता काय, आता आजच्या आता काही हे काम भेटीचं मग तू हा गावात आली आणि तुमची भेट नाही ती घेतली तर मला बी बरं नसतं वाटलं आणि शिटून बी म्हणलं असतं ना मग ही मावशी गेली तर उलची भेट नाही घेतली. <laughs> म्हणून बाई भेटीचं महत्व खरं तर. बस अगं, नाही तर खरा तुमचा काही धंदा राहिला असेल तर माय बाई. नाही नाही मावशी, तुम्ही मला काय झालं या जा म्हणता? नाही माय, मा पोरीच्या ननद व्हा ना, मग काय तर तुमचं नातं उच्च. <laughs> काय बसा, मी पाणी आणते. हो या बाई बसा आपण इकडे. हो काय आणू नका बाई पाणी गिनी काही नाही पाहिजे बाई, तुमच्या सासूले आण जा, मला नाही पाहिजे पाणी. काय आता तिथं पाणी पेलो माय फरायचं केलं आणि पाणी पेलो नसलो काल. घर मोठं आहे नाही? हो मोठं आहे घर. हो माय काय पाहुणे घरीच आहेत वाटते. चल बाई पटकन पाणी देतो आणि पोहे करतो शी करतो. हो सांग बाई, बरं झालं लक्षात आलं, लक्षातच नव्हतं येत की वहिनीची मावशी आहेत म्हणून. मला वाटलं त्या आली ते येते. बरं झालं ओळखलं नाही, त्याला खराब वाटलं असतं. त्या एवढ्या यानं मला घर शोधत आल्या आणि मी ओळखलं नसतं चांगलं नसतं वाटलं. सांग बाई, चल पोहे कर, शिरा करतो. अरे सोन्या इकडे इकडे रे, काय बरं काकूच्या घरी पटकन. काकूला म्हणा हिरवी मिरची अन लागे उलचाक सांबार सांगितला म्हणा माईनं.
मी नाही आणत काकूच्या घरून, मी विठ्ठल काकाच्या घरून आणतो. त्याच्या घरी देतात ते, काकूच्या घरी सतरा पत्रा आहे, चौकशाच करत राहते ती. मी नाही जात तिच्या घरी.
जाय आण इट्टल काकाच्या घरून आण, पण आण जाय लवकर आणा म्हणजे जो नाही ते येशील पळून त्या पाहुण्याच्या तोंड इकडून.
हे बाय, चार पाच मिरच्या द्या म्हणा ना, उलसाक संभार संभार द्या. आणि संभार नसेल तर फक्त मिरच्या तरी द्या म्हणा. आपल्या घरच्या बाबाला कालच म्हणलं ना, भाजीपाला मिरची नाही काही नाही आणा. हा माणूस ऐकता ना. जाय आण बरं, आता पोहे करतो मी मग. बाई, पाहुणे आहेत वाटते तर ते बसेल नाही, राहू द्या, आपण अति इकडेच बसू ना. साजरं लागा पाहुण्याच्या पुढे जाऊन बसणं, जवाई माणूस बसेल आहे. या या, काही नाही होत. वैकलं का रे पाहुण्याला, वैकलं का? पाहुणे काय वैकतात. <laughs> अहो, स्वीटू वहिनीच्या मावशी आहेत.
असं का? <laughs> या ना या, बसा बसा.
बाबा तुम्ही बसा ना, आम्ही काय इकडे बसतो का तुम्ही? नाही, तो ड्युटीवर जाईन ना, तो का घरी थोडी असते. आज उशीर झाला तुले?
हो बस निघालोच.
माय दोन्ही पोरं बाई अशी रिकाम्या हिंडत. बरं आताच नाही हे बा, 20 वर्षाचे नसते झाले तर या पोरांत मी म्हणतो 18-19 वर्षाचं असेल बाई, त्यापासूनच कमाई सुरू केली. मग माझ्या पोरं असे बसले नाहीत. शाळाही शिकले पण इकडे नोकरीही केल्या, कामधंदे केले. मग अम्मती आहेत माय पोरं दोन्ही. चांगला आहे ना माय, साजरी गोट आहे ना.
कोण कसे काय आले?
ते इथं लग्नाला आले ते, मग ते आल्या ते ना माहित होतं त्याला मी या गावात आहे तर.
असं असं. करते येईल काही चहा पाणी.
हो ना, पोहे करते, शिरा करते. आता त्या कशा आले आपल्या घरी, आल्या कारणाला निमित्त.
कर कर.
म्हणलं बाई, पोरं कमावते आहेत, निर्व्यसनी आहेत, खनकते नाणे आहेत, म्हणून तर सुना ठाकूरकी आहे. मग आता बाईची जीवाची पोरगी कोणाच्या माथं असते? नवऱ्याच्या. हा? माय पोरं साजरे आहेत, सुना किती सुखात आहेत. पाय ना माझ्या दोन्ही सुना कशा तल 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 झळकतात, काहीच करायचं काम नाही ना. माय पोराची लय कमाई आहे, त्याच्याच माथं सारं घर हलते. हो ना, बरं आहे ना. हे बाई काही ट्युशन येतात ना काय, मला शिटू सांगे बाई तिच्या घरी होते ताक. हो ते आता तिले भल्ली खा जाय मग, नाही तर काही गरज नाही, काहीच गरज नाही. काय कमी नाही आमच्या घरी, फक्त वाघिणीचं दूध नाही म्हणून सांगा, नाही तर काचीच कमी नाही. माय पोराची कमी तशी आहे, माय मोठं पोरगं लय कमावती बाय बाई. मग असं तुम्हाला वाटेन प्रायव्हेट प्रायव्हेट, अह सरकारी वाल्यापेक्षा जास्त कमाई आहे. मग काही गरज नाही तिला काय करायची, पण तिला उगाच, आणि तिची काही कमाई नाही बरं. आता तुम्हाला असं वाटेन की तिचीच भल्ली कमाई आहे, तिची काही कमाई नाही. काय तिले काय 2-4 हजार येईन, ते तिच्या मेकअपातच जातात माय बाई. साडी कपडा नमको डमको सबन खर्च पोराचा पगारात असते. मग काय तिच्या काय, तिचं काय ते काय ट्युशन काय बाई, कोण देते पैसे तिच्या काय काय ते आता काहीतरी करते हाय रिकाम पण. पहा ना तुमच्या आईचा मोठेपणा, 2-4 हजार येतात म्हणते मला. माय मेकअप मध्येच जात, किती मेकअप लावतो बापा मी तोंडाले, अन सारा खर्च तुम्हीच करता नाही. किराणा आणा म्हटलं की हात पुढे का, माय पहा ना 10 हात लंब्या लंब्या गोष्टी फेकते.
का हो इमले, काय हो, तर गेलते का तुम्ही बाजार गिजार आणला का दिवाळीचा? नाही वा, आता जाऊ ना, Shantabai आली ना, जाऊ ना. बाय त्या दिवशीच म्हणे मला मन करणार जाऊ म्हणाला, थांबवा म्हणलं, येऊ दे Shantabai येते, मला सांगलं होतं शिटून येते म्हणून. झाले आता बारीचे पेपर तर येते म्हणे माझी सासू. नाही म्हणलं मग ये मन करणार म्हणलं बाय शिटू म्हणलं येते म्हणून Shantabai गावात. तर म्हणलं आता आज दिसले बाई जशा मला का हो आज सकून दिसले जशा मला. तर मी गेली नाही मी तिकडे, मी होती घाईत खरं तर, पण मला त्या दिवशी अधर त्या त्या पण आल्याच वाटते. पण पाय तुम्ही आल्या नसतील तर सगळं येते ना, शिटूला विचार येते. जाऊ ना मग, आणू ना मग, संध्याकाळी संग संग गेले मजा येते. हा तसं का आपण जातो असं सणानिमित्त काही सामान घ्यायचे याले याले त्याले जातो तो किती मजा येते. हा जाऊ ना मग मिळून. मागच्या बॉल सांगलं मी, म्हणलं आमचं ठरलं की तुम्ही म्हटलं आम्हाला नेऊन द्या म्हणलं. चालते ना मग, फार सुद्धा मागच्या बाजू असला तर ऑटोचं टेन्शन नाही, मग थांबतात बी येतात बी आपल्या संग दुकान दुकानात. हा चालते मग. शांत आल्या मला माहित नाही बिचारे. नाही मग बालीचा पेपर झाली काय? आणि बापा 2 दिवस झाले, 2-3 दिवस झाले असतील पेपरवरून, त्याच्यावर उपर बाली घालतो त्याले. हा पेपर झाल्यावर ठेव म्हणे शिटू सांगे मला. येऊन राहिला राहिला आल्याच ना वाटते. मी जाऊन पाहतो ना आता, कोण गेली की त्याच्याच घरी जातो. का बा आते बाईच्या गेलती बा, मी गेलीच नाही बिचारे, 8 दिवस झाले. कसं काय बुढीचं मागं सर्दी झाली, सर्दी झाली, मला कानावर आलं तर म्हणलं भेटीले, पण काय मला जाणार नाही बिचारी. आता हे सोयाबीन घेतलं संगेले, मग काय ते पातीच असतो, सकाळून उठले की जा आणि तिकून आले की बेदम होते बिचारे जीव. घरातला धंदा आता हे दिवाळीचे धंदा, त्यानं निरा जीव असा हे बळाबळ ते मी गेलीच नाही. मला आज म्हटलं जातो बाई, तर ती म्हटलं आतेबाईच्या अंग म्हणतीन की पाय इमली अशी शेजारी आहे पण अशी आली का असं होईन. मग म्हटलं तू गेलती का हो? बिमार होती मग बुडी. पाय आता एकदा गावात साथ आली की कोण सोडते का होते आपल्यासारखं 2-3 3 दिवस द्या काढून, सर्दी खोकला ताप. दिनून नेलतं ना दवाखान्यात, दिनून नेलतं दवाखान्यात गेलती ना. म्हणलं का ते बाई कसं काय आहे, तर म्हणे दिनून नेलं होतं म्हणे गावात हे दवाखान्यात फाट्यावर. तू ये दिली शिंगू ये जमलं. ते बाई काळजी न करू, साऱ्या गावाले ताप आला म्हटलं, सर्दी न खोकला तर उलू लेकराईपासून आहे म्हणलं, सातच या म्हटलं, ते काही टेन्शन नका घेऊ, घराच्या बाहेर काही निघू नका म्हटलं. अरे माय मा घरी तर मा पोराला इतका खोकला हो, काय सांगू तुले. पण बाई कोणतं खोकल्याचं औषध देतो म्हणलं की भेवसले बाई. त्या दिवशी टीव्हीवर पाहिलं होतं बाई, मागाच्या बांधा देव देव बोलावलं म्हणे, पाय म्हणे पाय बाई तू तर म्हणे उलसक काही खोकला आला की पोराला औषध देतो म्हणे, काय देऊ नको म्हणे, पाय म्हणे लोक किती भ्रष्ट झाले, औषध आहे ते भेसळ करतात म्हणे. बाई मध्य प्रदेश मध्ये पाहिलं नाही का माय चिली पिली बाई, असा जीव झाला व माय, सांग कुठे पाप भरतीन माय बाई. हो माय बाई, नाही पाहिलं बाई ते माय तापासून तर म्हटलं बाय बाई बाय पिंकीला म्हटलं तू बी म्हटलं खोकला झाला की हय खात जाय माय बाई, बाबूले हय देत देत जाय. काय कर माय, हा आपण पाहिलं अडाणी नाही समजा, आता तर मेडिकलवर खोकल्याचं औषध द्या, आता ते काय देत काय नाही आपल्याला माहित आहे ते काय.
अशाने या कंपनी संग साऱ्या कंपनीला बट्टा लागते ना? हा, लागते की नाही? लोकांच्या जीवाशी खेळणं बरोबर काय? चिले पिले लेकराच्या जीवाशी खेळणं, हा? पैशासाठी तर बाई लोक लय लुसलुसे झाले बाई. काय वर बांधून देतात का काय सांगा माय पैसा. बरं झालं देवाच्या घरी पैसा न्यायची काही सोय नाही, नाही तर मी तर म्हणतो काय काय पोतेचे पोते भरून घेऊन गेले असते. काय सांगा दर काय कमावतात काय सांगा. एवढा पैसा कमावून का 1000 वर्ष जगतात काय? हा, इतका बाई नाही हो माय, बरोबर आहे बाई, लय खराब झालं माहिती, लय खराब झालं बाई हो.